महाराष्ट्रात मतदानाची टक्केवारी घसरली. प्रकाश आंबेडकर, नवनीत राणांची प्रतिष्ठा पणाला. हेमा मालिनी, राहुल गांधींचं भवितव्य मतपेटीत बंद. 13 राज्यातील 89 जागांसाठी दुसऱ्या टप्प्यात मतदान पार पडलं. 2633 उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालंय. पहिल्या टप्प्यात 2019च्या तुलनेत कमी मतदानाची नोंद झाली होती, तर दुसऱ्या टप्प्यातही कमी मतदानाचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. दुसऱ्या टप्प्यात वायनाडमधून काँग्रेस नेते राहुल गांधी, मथुरेतून भाजपच्या नेत्या हेमा मालिनी, तर मेरठमधून प्रभू श्रीरामाची भूमिका साकारणारे अरुण गोविल यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. राज्याचा विचार करत अकोल्यातून प्रकाश आंबेडकर आणि अमरावतीतून नवनीत राणा या दोन मोठ्या चेहऱ्यांचं भवितव्य मतपेटीमध्ये बंद झालं. महाराष्ट्राचा विचार करता बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या मराठवाडा हिंगोलीतल्या मतदारसंघामध्ये मतदान पार पडलं. देशात पार पडत असलेल्या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानात कलाकार, नेते तसंच उद्योगपतींनीही आपला हक्क बजावलाय. माजी क्रिकेटर राहुल द्रविड, इन्फोसिसचे नारायण मूर्ती आणि त्यांच्या पत्नी सुधा मूर्ती, अभिनेते प्रकाश राज यांनीही आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मतदानाच्या पहिल्या टप्प्याच्या तुलनेत दुसरा टप्पा हा छोटा होता. 89 मतदारसंघामधील उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत कैद झालंय. आता कोण बाजी मारतं हे समजायला 4 जूनची वाट पाहावी लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.